हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण पंढरीनाथ राणेंच्या बुद्धिमत्ते पुस्तकातील मिश्र स्वरूपाचे प्रश्न पाहत आहोत. पहिला प्रश्न लिहा. एका दोन अंकी संख्येतील एका दोन अंकी संख्येतील अंकांची बेरीज एका दोन अंकी संख्येतील अंकांची बेरीज नऊ आहे. एका दोन अंकी संख्येतील अंकांची बेरीज नऊ आहे. त्या संख्येतील त्या संख्येतील अंकाची अदलाबदल करून त्या संख्येतील अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या त्या संख्येतील अंकाची अदलाबदल करून येणारी संख्या मूळ संख्येपेक्षा अंकाची अदलाबदल करून येणारी संख्या मूळ संख्येपेक्षा सत्तावीसने मोठी आहे. अंकाची अदलाबदल करून येणारी संख्या मूळ संख्येपेक्षा सत्तावीसने मोठी आहे तर ती मूळ संख्या कोणती? तर ती मूळ संख्या कोणती? पर्याय आहेत. पहिला पर्याय चोपन्न, दुसरा पर्याय त्रेसष्ट, तिसरा पर्याय सत्तावीस आणि चौथा पर्याय आहे छत्तीस. तर काय प्रश्न आहे पहा. एका दोन अंकी संख्येतील अंकांची बेरीज नऊ येते. त्या दोन्ही संख्येतील अंकांची बेरीज केली तर पाच आणि चार नऊ, सहा आणि तीन नऊ, सात आणि दोन नऊ, सहा आणि तीन नऊ. आणि त्या संख्येत जर आदला बदल केली, जे एककाचा अंक दशकस्थानी, दशकाचा अंक एकस्थानी, अशी जर अंकांची आदला बदल केली तर येणारी संख्या मूळ संख्येपेक्षा सत्तावीसने मोठी आहे, तर ती मूळ संख्या कोणती? आता इथं पर्याय कट पद्धत वापरावी लागेल किंवा या ठिकाणी तुम्ही जरी कोणत्याही संख्या पाहिल्या तरी त्याच्यामध्येही चालेल, पण आता आपल्याला इथे पर्याय घेणं गरजेचं आहे. किंवा मूळ संख्या चोपन्न आहे आणि त्यांची जर आदला बदल केली तर तयार होते पंचेचाळीस. आपल्याला काय सांगितले? मूळ संख्येपेक्षा सत्तावीसने मोठी. मोठी येते का? उलटी लहान येते. कितीने लहान येते? नऊने लहान येते. हां, याच्यामधला फरक नऊ येतोय, नऊने लहान आहे. आता त्रेसष्ट घेतले तर त्रेसष्ट आणि मूळ संख्या दिलेली आहे त्रेसष्ट आणि तयार झालेली संख्या होईल आदला बदल केली छत्तीस.
मग तेरातनं सहा सहा गेले सात राहिले, सहातनं चार गेले दोन. काय झालं? मूळ संख्येपेक्षा सत्तावीसने लहान झाले. आपल्याला काय प्रश्नात म्हणलेलं आहे? मूळ संख्येपेक्षा सत्तावीसने मोठी आहे. मग ही मोठी आहे का? मूळ संख्या अंकाची अदलाबदल करून तयार होणाऱ्या संख्येपेक्षा सत्तावीसने मोठी आहे का? नाही, ती काय सत्तावीसने लहान आहे. तिसरा घेतला सत्तावीस आणि त्याच्याबद्दल अदलाबदल केली तर बहात्तर होते. म्हणजे मूळ संख्या सत्तावीस आहे, अदलाबदल केल्यानंतर बहात्तर होते. बारातनं सात गेले पाच राहिले, सातातनं तीन गेले चार राहिले, म्हणजे पंचेचाळीसने काय होते? मोठी येते, पंचेचाळीसने मोठी येते. आता छत्तीस, अंकाची अदलाबदल केली तर होते त्रेसष्ट, मूळ संख्या होती छत्तीस, मग त्रेसष्ट ही अंकाची अदलाबदल केल्यापेक्षा सत्तावीसने मोठी आहे का? तर तेरातनं सहा गेले सात राहिले, सहातनं चार गेले दोन राहिले, म्हणजे ही सत्तावीसने मोठी आहे. मूळ संख्या छत्तीस आहे, अदलाबदल केली त्रेसष्ट झाली, म्हणजे मूळ संख्येपेक्षा सत्तावीसने मोठी आहे. आता इथे एक तुम्हाला गमतीचा भाग सांगतो. कोणतीही संख्या घ्या आणि त्यांची अदलाबदल करा. ही अदलाबदल केल्यानंतर त्यांच्यामधला फरक आहे तो नऊच्या पट्टीमध्ये. पहा इथे तुम्ही चोपन्न पंचा फरक नऊचा आहे, त्रेसष्ट आणि छत्तीस फरक सत्तावीस आहे, बहात्तर आणि सत्तावीस फरक पंचेचाळीस, नऊ एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ त्रिक सत्तावीस. कोणतीही संख्या घ्या, कोणतेही अंक घ्या, मनाला वाटेल ते अंक घेतले. उदाहरणार्थ अठरा घेतले, आदला बदल केली एक्क्याऐंशी झाले. बघा यांच्यामधला फरक नऊच्या पटीतच असतो. अकरातनं आठ गेले तीन राहिले, हातचा देऊन टाकला, सहा आठातनं सहा दोन गेले सहा, त्रेसष्ट, नववा सत्ता त्रेसष्ट आहे का? तर कोणतीही संख्या त्यांची जर आदला बदल केली आणि त्यांच्यामधला फरक पाहिला तर तो नऊच्या पटीत लहान येईल किंवा मोठी येईल. मूळ संख्येपेक्षा ती संख्या लहान येईल किंवा मोठी येईल, काही ठिकाणी लहान येते. उदाहरणार्थ बघितलं त्रेसष्टची छत्तीस झाली, ही काय झाली सत्तावीसने लहान झाली, छत्तीसची त्रेसष्ट झाली, सत्तावीसने मोठी झाली. म्हणजे जी लहान होईल किंवा मोठी होईल ती मात्र नऊच्या पटीमध्येच असते. पुढील प्रश्न घ्या. एका दोन अंकी संख्येतील एका दोन अंकी संख्येतील अंकांची बेरीज अकरा आहे. एका दोन अंकी संख्येतील अंकांची बेरीज अकरा आहे, त्या संख्येतील त्या संख्येतील अंकांची अदलाबदल करून त्या संख्येतील एका दोन अंकी संख्येतील अंकांची बेरीज अकरा आहे, त्या संख्येतील अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या त्या संख्येतील अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या मूळ संख्येपेक्षा अदलाबदल करून येणारी संख्या मूळ संख्येपेक्षा त्रेसष्टने लहान आहे, मूळ संख्येपेक्षा त्रेसष्टने लहान आहे तर मूळ संख्या कोणती? तर मूळ संख्या कोणती? आता मी तुम्हाला या प्रश्नामध्ये सांगितलं होतं अंकांची अदलाबदल बेरीज अकरा येते. अकरा बेरीज येणाऱ्या सांगा कोणकोणत्या आहेत. आता एक आणि दहा घेतली तर नाही येत, दोन आणि नऊ उलटी ब केली ब्याण्णव, अकरा बेरीज येते. तीन आणि आठ, आठ आणि तीन, चार आणि सात, सात आणि चार, पाच आणि सहा आणि सहा आणि पाच या संख्या आहेत की ज्यांची बेरीज अकरा येते. ती अजून आहे तीन आणि आठ घेतली, मग पुन्हा तीन आठ आणि तीन घ्यायची का? नाही. सात आणि चार घ्यायची का? नाही. म्हणजे अकरा बेरीज येणाऱ्या किती संख्या आहे तर आठच येत आहेत. आता कमी असेल तर जास्त येतील, पण नऊ बेरीज दहा बेरीज येणारे असतील तर त्या संख्यांची संख्या जास्त असणार आहे. दहा नऊ बेरीज असणाराची एक आणि आठ नऊ येते, आठ आणि एक नऊ येते, दोन आणि सात नऊ येते, सात आणि दोन नऊ येते. म्हणजे जोड्या तिथं इथं आठ मिळाल्या तिथं दहा मिळतील, दहा संख्या मिळतील, म्हणजे पाच जोड्या मिळतील. आता इथं काय प्रश्न बा, आता मी पर्याय दिले नाहीत. आता प्रश्न मी काय विचारलाय, अंकांची बेरीज अकरा येते, जोड्या आता इथं तुम्हाला सगळेच पर्याय दिले आणि त्यांच्यामधला फरक सांगितलेला, बेरीज अकरा दिलेली आणि त्यांची अंकांची जर अदलाबदल केली तर येणारी संख्या मूळ संख्येपेक्षा त्रेसष्टने लहान होते. त्रेसष्टने नवीन तया अंकाची अदलाबदल करून तयार होणारी संख्या त्रेसष्टने लहान होते. आता तुम्हाला मी इथे सांगितलं होतं की अंकांची अदलाबदल केली तर त्यांच्यामधले फरक हे नऊच्या पटीमध्ये असणार आहेत. नऊच्या पट्टीमध्ये आहेत म्हटल्यानंतर इथे मी फरक त्रेसष्ट सांगितलेला आहे, म्हणजे त्यांच्यामध्ये लहान होते म्हणजे याचा अर्थ बदल फरक त्यांचा त्रेसष्ट आहे. मग त्या संख्या कोणत्या असतील? पर्याय न असता घेता आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की या नऊच्या पटीमध्ये असतो, म्हणजे नव्वा सत्ता त्रेसष्ट, या त्रेसष्टला नऊने तुम्ही भागलं तर उत्तर येणार आहे सात. मग त्या दोन संख्यांच्या अंकामधला फरक सातचा असणार आहे. मग अशा कोणत्या संख्या आहेत की ज्याच्यामधला फरक सात आहे, अशा असे अंक कोणते की ज्याची बेरीज अकरा आली पाहिजे आणि त्या दोन संख्यांमधला फरक सात आला पाहिजे, मग ते कोणते अंक येतील? पहा इथे आहे तर आहे तो एकोणतीस आहे आणि ब्याण्णव, यांच्या अंकांमधला फरक सातचा आहे. किंवा तुम्हाला साध्या सोप्या भाषेमध्ये सांगतो की जेव्हा लहान अंक पहा फरक त्यांच्यामधला सातचा आहे आणि त्यांची बेरीज दिलेली आहे. बेरीज किती दिली गणितामध्ये?
अकरा दिलेले. जेव्हा दोन संख्यांची बेरीज आणि त्यांच्यातला फरक असेल तेव्हा मोठी संख्या कशी शो शोधायची? बेरीज अधिक फरक भागिले दोन. अकरा अधिक सात अठरा भागिले दोन केले नऊ, म्हणजे मोठा अंक नऊ आहे. आणि लहान अंक कसा काढायचा? या संख्येचा फरक अकरा वजा सात भागिले दोन, अकरातनं सात गेले चार भागिले दोन म्हणजे दोन. म्हणजे मोठा अंक नऊ आहे, लहान अंक दोन आहे. मग असे अंक कोणते येईल? एकोणतीस आणि ब्याण्णव. आता प्रश्न काय आहे त्यांचा? अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या मूळ संख्येपेक्षा त्रेसष्टने लहान पाहिजे. मग एकोणतीस पासून बनली ब्याण्णव, ही काय होईल? मोठी बनणार आहे. आपल्याला काय सांगितले? लहान आहे. मग कोणती घेतली पाहिजे? ब्याण्णव मूळ संख्या घेतली. अंकांची अदलाबदल तयार करून होणारी संख्या कोणती आहे? एकोणतीस. याच्यामधला फरक पहा, बारातनं नऊ गेले तीन राहिले, नवातनं तीन गेले सहा राहिले, फरक आला त्रेसष्ट आला. म्हणजे मूळ संख्या कोणती आहे? मूळ संख्या ब्याण्णव आहे. म्हणजे पर्याय घेऊन पहिला आपण गणित सोडवलं, पण इथे पर्याय न देता तुम्हाला काय नक्की कोणत्या पद्धतीने विचार करणं आवश्यक आहे हे महत्त्वाचं आहे. की त्यांच्यामधला फरक दिलेला अकरा, सॉरी बेरीज अंकांची बेरीज अकरा दिलेली, आणि त्या दोन संख्यांची जेव्हा अंकांची अदलाबदल करून आपण जेव्हा त्यांच्यातला फरक काढतो तो फरक त्रेसष्ट दिलेला आहे. या फरकावरून आपल्याला त्या संख्या शोधता आल्या पाहिजेत. की तुम्ही जर कुठेही बघितलं, मागच्या गणितामध्ये पाहिलं की याच्यामध्ये पाहिलं, यांच्यामधले जर फरक पाहिले तर ते नऊच्या पटीमध्ये असतात. मग त्रेसष्ट फरक दिला होता म्हणून या फरकाला नऊने भागलं तर नवा सत्ता त्रेसष्ट येते. तेव्हा त्या दोन अंकांमधला फरक सातमध्ये आहे त्या संख्यांमधला, आणि बेरीज आपल्याला अकरा आली पाहिजे. मग अकरा आणि सात अठरा भागिले दोन केले, मोठा अंक नऊ आहे आणि लहान अंक अकरा वजा सात केले चार, चार भागिले दोन केलं दोन, लहान अंक दोन आहे. याच्यावरून दोन आणि नऊ या अंकापासून एकोणतीस आणि ब्याण्णव बनतात. मग आपल्याला त्यांनी काय सांगितले की अंकाची अदलाबदल केली असता नवीन होणारी संख्या मूळ संख्येपेक्षा त्रेसष्टने लहान आहे म्हणून ब्याण्णवला एकोणतीस घेतली. जर आपल्याला म्हणलं असतं त्यांचा फरक एक त्रेसष्ट, त्यांचा फरक त्रेसष्ट आहे आणि मूळ तयार होणारी संख्या मूळ संख्येपेक्षा त्रेसष्टने मोठी आहे तर एकोणतीस घेतली असती. मग मग त्याच्यापासून तयार होणारे ब्याण्णव या एकोणतीसपेक्षा त्रेसष्टने मोठी आणि ब्याण्णवपासून एकोणतीस बनणारी संख्या त्रेसष्टने लहान आहे. पुढील घ्या, एका दोन अंकी संख्येतील एका दोन अंकी संख्येतील अंकातील फरक चार आहे. एका दोन अंकी संख्येतील अंकातील फरक चार आहे तर अंकाची अदलाबदल करून तर अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या, अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या व मूळ संख्या यांच्यातील फरक किती? पहा, एक दोन अंकी संख्या आहे, त्या दोन अंकी संख्येतील अंकांतील फरक चार आहे आणि ती संख्या अदलाबदल केली अंकांची तर मूळ संख्या आणि तयार होणारी नवीन संख्या यांच्यातील फरक किती आहे? आता पहा, इथं आपल्याला पहिल्या गणितामध्ये पर्यायावरून गेलो, दुसऱ्या याच्यामध्ये तुम्हाला क्लुप्ती सांगितली, आता चौ तिसऱ्या याच्यामध्ये ती क्लुप्ती वापरायची. फरक तुम्हाला सांगितलं होतं की फरक किती आहे, गणितामध्ये सांगितलं आहे त्या दोन संख्यांमधील फरक चार आहे आणि त्या संख्या ज्या आहेत त्यांची अदलाबदल केली तर त्यांच्यामधला फरक किती येईल. आता चार फरक असणाऱ्या संख्या कोणत्या येतील रे? चार फरक असणाऱ्या पंधरा आहे, अदलाबदल केली एक्कावन्न आहे, नंतर दोन आणि चारचा फरक आहे म्हणल्या दोन आणि सहा बासष्ट, तीन आणि सात त्र्याहत्तर, चार आणि आठ चौऱ्याऐंशी, पाच आणि नऊ एकोणसाठ, पंच्याण्णव. मग इथं कोणताही पर्याय, इथं पर्यायच दिले नाहीत. त्या संख्या आपल्याला काय विचारले, त्या दोन संख्यांमधला फरक किती येईल. मग इथं तयार होणार बघा, याच्यामधला फरक काढायचा म्हटलं तर मोठ्या संख्येतनं लहान संख्या घालवायला गेले, एक्कावन्नमधनं पंधरा गेले, किती फरक येतो पहा, अकरातनं पाच गेले सहा राहिले, पाचातनं दोन गेले तीन राहिले. इथे पहा मोठ्या बासष्टमधनं सव्वीस वजा करा, बारातनं सहा गेले सहा, सहातनं हातचा देऊन टाकला, सहातनं तीन गेले तीन. इथे पाहिले त्र्याहत्तर आणि सदोतीस याच्यामधला फरक पहा, तेरातनं सहा गेले सहा राहिले, सातातनं चार गेले तीन. इथे पाहिलं चौऱ्याऐंशी आणि अठ्ठेचाळमधला फरक, चौदातनं आठ गेले सहा राहिले, हातचा देऊन टाकला, आठातनं पाच गेले तीन. इथे पाहिलं पंच्याण्णव आणि एकोणसाठ. म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपल्या मनाच्या संख्या घ्यायचे. पंधरातनं नऊ गेले सहा राहिले, नवातनं सहा गेले तीन राहिले. आणि अगदी छोटी घ्यायची म्हणलं तरी तुम्हाला ते जमेल. चारचा फरक असणारी शून्य आणि चार घेतली, शून्य आणि चार, चार आणि शून्य घेतली, तर अंकाच्या अदलाबदल केली चार झाली, यातलाही फरक शून्य येतो.
एवढ्या संख्या तयार होत आहेत इथे. म्हणजे जोड्या किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, दोन, बारा संख्या तयार होतात की त्यांच्यामधला फरक चार आहे, अंकांच्या अंकांमधला फरक. आणि सगळीकडे जर उत्तर बघितलं तर किती आलं आहे? छत्तीस, छत्तीस, छत्तीस. मग हे सोडवणं, तुम्हाला काय सांगितलं होतं की पहिल्यांदा पहिल्या गणितामध्ये तुम्हाला पर्याय सांगितले होते, दुसऱ्या ह्याच्यामध्ये क्लुप्ती सांगितली होती की फरक हा नऊच्या पटीमध्ये असतो. मग इथे त्या दोन अंकांमधला फरक चार आहे. मग या चारवरून तुम्हाला लगेच उत्तर तुम्हाला काढणं अपेक्षित होतं. मग अंकाचा फरक नऊच्या पटीत असतो म्हणून नऊ गुणिले चार केलं, चार गुणिले नऊ केलं तर उत्तर किती येणार आहे? छत्तीस. केवळ एका ओळीमध्ये उत्तर हे सा काढतं, या संख्या न घेता फरक त्या अंकाचा जर पाहिला त्या दोन संख्येतील अंकातला फरक चार आहे म्हणून नऊ चौक छत्तीस त्यांच्यामधल्या बेरजेतला त्या अंकाची अदलाबदल केली तर त्यांच्यामधला फरक नऊ चौक छत्तीस येणार आहे. हे एका ओळीमध्ये आपल्याला उत्तर सांगता येणं अपेक्षित होतं, जे पहिल्या आणि दुसऱ्या गणितावरून आपण क्लुप्ती तयार केली होती. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये.